देशाच्या सीमेचे रक्षण करण्यासाठी सैनिक कायम कार्यरत असतात. या सैनिकांच्या मदतीसाठी ध्वजदिनी निधी संकलन करणे हे एक मोठे देशकार्य आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचून सैनिकांसाठी भरघोस निधी जमा करावा, असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे ध्वजदिनी निधी संकलन शुभारंभ करण्यात आला. यावेळेस अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रविकिरण कोले, जिल्हा उपनिबंधक प्रमोद जगताप, जिल्हा उद्योग केंद्र महाव्यवस्थापक GS हरळ्या, तसंच शिक्षणाधिकारी श्रीमती पुनिता गुरव, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कर्नल राहुल माने, तसंच ॲडमिरल रामदास लक्ष्मीनारायण परम विशिष्ट सेवा मेडल त्यांच्या पत्नी श्रीमती ललिता रामदास या उपस्थित होत्या. यावेळेस raigad जिल्ह्यातील युद्ध विधवा, वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी आणि सेना मेडल धारकांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष गौरव देखील करण्यात आला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.